आम्ही जो डिसेंबर महिन्याचा हप्ता आहे तो देण्याची सुरुवात ही केलेली आहे. मधले हे एक दोन दिवस सुट्टीचे असल्यामुळे त्यावेळेला थोडी ती प्रोसिजर एक दिवसासाठी आम्ही हॉल्ट घेतला होता. आजपासून पुन्हा एकदा साधारणपणे पुढच्या तीन चार दिवसाच्या कालावधीमध्ये ज्या काही लाभार्थी आहेत लाडक्या बहीण योजनेच्या, त्यांच्या खात्यामध्ये थेट जो लाभ आहे डिसेंबर महिन्याचा हा पोहोचवण्यात येत आहे.
ताई, त्याचबरोबर जर आपण बघितलं तर लाडक्या बहिणीचा तुम्ही हप्ता म्हणजे सुरुवात झाली, तर दुसरीकडे शिक्षकां म्हणजे शिक्षकांचे जे पगार आहेत यामुळं दोन ते चार दिवस किंबहुना उशिरा होण्याची शक्यता वर्तवली जाते, कारण रात्री उशिरा हा पूर्ण जो पैसा आहे तो लाडक्या बहिणीसाठी वर्ग करण्यात आला आहे अशी शक्यता आहे. त्यामुळं सगळे शिक्षक
ही अतिशय चुकीची माहिती ही तुम्हाला मिळालेली आहे. नागपूरच्या अधिवेशनाच्या वेळेलाच जर आपण सगळ्यांनी माहिती घेतली असेल तर त्यावेळेलाच जो डिसेंबर महिन्याचा हप्त्याचा निधी आहे चौदाशे कोटीचा हा विभागाला प्राप्त झालेला आहे आणि याला साधारणपणे आता दहा ते पंधरा दिवस झालेले आहेत. त्याच्यामुळे दुसऱ्या कुठल्याही विभागाचा निधी हा महिला व बालविकास विभागाला लाडक्या बहीण योजनेला देण्यात आलेला नाहीये. हा साधारणपणे दर महिन्याच्या हप्त्यासाठीचा जो निधी आहे हा दहा दिवसापूर्वी आम्हाला प्राप्त झाला आणि आचारसंहितेच्या कालावधीमध्ये एक दीड महिन्याच्या कालावधीमध्ये जो लाडक्या बहिणीचा हप्ता आचारसंहितेमुळे स्थगित होता त्याची सुरुवात आम्ही केलेली आहे आणि याचा दुसऱ्या कुठल्याही विभागाच्या निधीशी काही संबंध नाही.
खरं तर लाडक्या बहिणीचा पगार वेळेवर होणार म्हणजे जे काही
निश्चितपणाने.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मराठी अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व लाडक्या बहिणींचे सहर्ष स्वागत आहे. तर आज ब्रेकिंग न्यूजमध्ये लाडकी बहीण योजना म्हणजे आज आठ जानेवारी मकर संक्रांतीचा बोनस येणार होता. तर जाणून घेऊया पुढची प्रोसेस कशी असणार आहे. म्हणजे नोव्हेंबरचे दीड हजार आले, परंतु डिसेंबर प्लस जानेवारीचा हप्ता अद्यापही प्राप्त झालेला नाही. तर ज्या महिलांना अद्या अद्यापही जानेवारी प्लस डिसेंबरचा हप्ता प्राप्त झालेला नाही त्यांनी काय पाऊल उचलायचे आहे, तर पुढची प्रोसेस जाणून घेऊया. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत आज म्हणजे आठ जानेवारीला डिसेंबर प्लस जानेवारीचा हप्ता प्राप्त होणार होता. तरी अद्यापही बऱ्याच महिलांना, बऱ्याच म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये अद्यापही कोणालाही हप्ता प्राप्त झालेला नाही. परंतु आठ जानेवारी, नऊ जानेवारी किंवा दहा जानेवारी या, या तिन्ही दिवसामध्ये हाय चान्सेस आहेत की महिलांच्या अकाउंटमध्ये मनी डी बी टी होईल. निधी वितरणाची घोषणा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रलंबित निधीचे त्वरित वितरण करण्याचे निर्देश दिले आहेत. तरीही नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचे तिन्ही महिन्याचे हप्ते एकत्रितरित्या जमा करण्याचे आदेश दिले होते, परंतु अद्याप फक्त नोव्हेंबरचा हप्ता आलेला आहे. ज्या बहिणींच्या अकाउंटमध्ये नोव्हेंबरचा हप्ताही आलेला नाही त्यांनी घाबरण्याचे कारण नाही, कारण की त्यांच्या अकाउंटमध्ये बोनस म्हणून साडेचार हजार रुपये एक रकमी अमाऊंट जमा होणार आहे. तर त्या महिलांनी घाबरण्याचे काहीही कारण नाही. तर तुम्ही बघू शकता माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत आज आठ जानेवारीला नोव्हेंबरचा हप्ता उरलेल्या ब बहिणींच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होणार होता, परंतु महाराष्ट्रामध्ये अद्यापही त्यांमध्ये काही महिलांच्या अकाउंटमध्ये नोव्हेंबरचा हप्ता जमा झालेला नाही. ज्या बहिणींच्या अकाउंटमध्ये नोव्हेंबरचा हप्ता जमा झालेला नाही त्यांनी कमेंटमध्ये विचारू शकता, आम्हाला जेवढी मदत करता येईल तेवढी नक्की करू. तर कॅबिनेट निर्णय आणि बोनस ब्रेकडाऊन कसा आहे, ते सांगू. तर महिला निर्णय आणि सॉरी कॅबिनेट निर्णय आणि बोनस ब्रेकडाऊन. महिला मंत्र्यांसह आदिती तटकरे यांच्यासह झालेल्या कॅबिनेट बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे की ज्या महिलांच्या अकाउंटमध्ये नोव्हेंबरला मनी डिपॉझिट झालं नाही त्यांना साडेचार हजार रुपये एक रकमी अमाऊंट भेटणार आहे. किंवा ज्या महिलांच्या अकाउंटमध्ये नोव्हेंबरचा हप्ता भेटलेला आहे त्यांनी काही घाबरण्याची गरज नाही, त्यांना जानेवारीचा आणि डिसेंबरचा हप्ता एक रकमी भेटणार आहे, ते बी बारा जानेवारी किंवा दहा जानेवारीच्या अगोदर. जानेवारीचा हप्ता म्हणून भेटणार होता, परंतु अद्यापही कोणाच्याही महाराष्ट्रामध्ये कोणत्याही लाडक्या बहिणीच्या अकाउंटमध्ये जानेवारीचा हप्ता डिपॉझिट झालेला नाही. तर जाणून घेऊयात जानेवारीचा हप्ता आणि डिसेंबरचा हप्ता कधी येणार आहे. तर आठ जानेवारी म्हणजे आज किंवा नऊ जानेवारी किंवा दहा जानेवारी ह्या तिन्ही तारखांमध्ये खूप खूप चान्स आहेत की अकाउंटमध्ये मनी डी बी टी होईल. तर टप्प्यामध्ये कसं वर्गीकरण केलेलं आहे म्हणजे जिल्ह्यांचे टप्प्यामध्ये तीन टप्प्यांमध्ये वर्गीकरण केलेलं आहे. तर पुणे आणि कोकण विभाग म्हणजे आज आठ जानेवारीला पुणे आणि को कोकण विभागामध्ये हाय चान्सेस आहेत की आज मनी डी बी टी होईल. किंवा दुसरा म्हणजे नऊ जानेवारी छत्रपती संभाजीनगर आणि नाशिकचं नऊ जानेवारीला डी बी टी होण्याचे चान्सेस आहेत. आणि अमरावती आणि नागपूर हे दहा जानेवारीच्या अगोदर अगोदर मनी डी बी टी होईल सर्व महिलांच्या अकाउंटमध्ये, असे कॅबिनेट बैठकीमध्ये एकनाथ शिंदे यांनी जाहीर केलेले आहे. बँकेनुसार टप्प्यामध्ये कसे वर्गीकरण केलेलं आहे तर जाणून घेऊया. बँकेचे तीन टप्प्यामध्ये वर्गीकरण केलेलं आहे. तर पहिल्या टप्प्यामध्ये State Bank of India, Punjab National Bank, Bank of Maharashtra आणि bank of Baroda, Canara bank असं पहिल्या टप्प्यामध्ये वर्गीकरण केलेलं आहे. तर दुसऱ्या टप्प्यामध्ये म्हणजे स्टेज टूमध्ये H D F C, I C I C, Axis Bank आणि कोटक महिंद्रा असं दुसऱ्या टप्प्यामध्ये वर्गीकरण केलेलं आहे. तिसऱ्या टप्प्यामध्ये इंडिया पोस्ट पेमेंट बँक आणि I D F C बॅ फर्स्ट बँक. तुम्ही वाचू शकता व्हिडिओ पॉज करून. तर चला जाणून घेऊया लाडक्या बहिणींना हप्त्याव्यतिरिक्त अजून लाडक्या बहिणींना काय भेटणार आहे. तर लाडक्या बहिणीसाठी खूप मोठी खुशखबर आहे. लाडक्या बहिणीला नवे जी आर आणि कॅबिनेट बैठकीनुसार लाडक्या बहिणींसाठी अतिरिक्त भेटवस्तूसुद्धा भेटणार आहे. तर जाणून घेऊया काय भेटवस्तू असणार आहे. मकर संक्रांती संक्रांतीसाठी अतिरिक्त भेटवस्तू, रोख बोनस व्यतिरिक्त महिलांना सक्षमीकरणासाठी जानेवारीपासून दोनशे अतिरिक्त वाढ, कौशल्य विकास आणि बोनस आणि प्रशिक्षण, पी एम विश्वकर्मा योजनेत पिवळ्या व नारंगी रंगाच्या कुपनधारकांना शिवणयंत्र आणि पैठणी साड्या, भांडी योजनेत भांडी, दहावी किंवा बारावी शिकणाऱ्या म्हणजे लाडक्या बहिणींच्या दहावी किंवा बारावी शिकणाऱ्या पाल्यांना टॅबलेट शिक्षणासाठी भेटणार आहे. तर हे होतं पूर्ण व्हिडिओमध्ये की ज्या महिलांना नोव्हेंबरचा हप्ता भेटलेला नाही त्यांनी घाबरण्याचं कारण नाही. त्यांना नोव्हेंबर, जानेवारी आणि डिसेंबर तिन्ही हप हप्ते एकत्रितरित्या संक्रांतीच्या अगोदर म्हणजे बारा जानेवारीच्या अगोदर किंवा दहा जानेवारीच्या अगोदर अकाउंटमध्ये डी बी टी होणार आहे. तर तुम्हाला काही अजून क्वेरी असेल किंवा तुमचा नोव्हेंबरचा हप्ता भेटलेला नसेल तर तुम्ही व्हिडिओमध्ये विचारू शकता, कमेंटमध्ये डाऊट विचारू शकता. धन्यवाद.